नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललोय मावशीच्या कॅन्टीनवरती. तर काय कसं तिथला स्पेशल काय असणार तो आपण आज पार्सल घेणार आहोत. तर आपण आता गाडी चालवतोय, त्याच्यामुळे आपण आता तिथे गेल्यावरच तुम्हाला दाखवू काय कसं सीन असणार आहे. तर चला आता आपण तिकडे जाऊया. काय आपण पोहोचलोय मावशीची कॅन्टीन. तर जास्त गर्दी नाही आज, खुर्च्या वगैरे लावल्यात. चला आपण काय आता इथे खाणार ना, पार्सलच घेणार आहोत, तर त्यात काय टेन्शन नाही. तर मस्त एकदम शिवाजी महाराजांचा किल्ला वगैरे दाखवलाय स्टार्टिंगलाच. आणि बघा या त्या मावशी त्यांच्या बोला बघू शकता तुम्ही, किचन असं आहे, बघा पापलेट वगैरे. आणि आपल्याला पापलेटच घ्यायचे, तर पार्सल घ्यायचे कारण आपण पहिल्यांदाच येतोय, त्याच्यामुळे. हे बघा इथे लिंबाच्या पाण्या वगैरे मध्ये केलंय. तिकडे अट्ट कोलबी आहे, कोलबी वगैरे आहे. आणि असं किचन आहे आणि इकडं बसण्याची व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था आहे. तर आपण आता काहीतरी पार्सल सांगू ते. तर गर्दी थोडी कमी आहे, तेच बरं आहे, आम्हाला लवकर भेटेल. पक्षी वगैरे आहेत बघू शकता काय, पक्षी वगैरे पाळलेत आणि अजूनही लोक येतात. हळूहळू गर्दी होईल असं वाटतंय मला, कारण खूप आतमध्ये आहे लोकेशन, त्याच्यामुळे शोधणं थोडं मुश्किल आहे. तर काही आता पार्सल भेटलेलं आहे आम्हाला. किती रुपयाचे प्लेट पडले आपल्याला?
600 रुपये.
पापलेट काय कुठली थाली?
पापलेट थाली.
पापलेट थाली. तर आता घरी जाऊन बघू आपण त्याच्यामध्ये काय काय आहे आणि काय टेस्ट आहे. सगळी नाव काढतात या जागेचं, तर खरंच ते वर्थ it आहे का नाही आपण बघू. तर आता सध्या गर्दी नाही, कारण आता 12 वाजलेत, झाली तर होईल गर्दी. तर चला आपण आता घरी जाऊ. तर काय आता आपण चाललो आहे, इथना यायला काय एवढी मुश्किल नाही. पनवेल तुम्ही पंचमुखीच्या इकडं आला ना तर तुम्हाला अशी एक ढसन दिसेल, तिथना तुम्ही डायरेक्ट सरळ येऊ शकता. तर चला आपण जाऊया. रस्ता एकदम डेंजर आहे, त्याच्यामुळे सावकाश या. जाताना तुम्हाला जेवण पचण्याचं काय टेन्शन नसणार आहे, कारण जाता जाताच तुमचं जेवण पचणार आहे अशा रस्त्यात. वातावरण सुद्धा आज खूप छान झालंय. चला आपण जाऊया आता घरी. घरी गेलो तुम्हाला दाखवतो पूर्ण थाली ओपन करून कसं काय असणार आहे. हा बघा, हा मेन रोड असणार आहे. गाईज आपण घरी आल्या आता ओपन करून बघू काय काय आहे त्याच्यात. तर एक बॉक्स निघाला आहे आणि वाटतं काय तर राईस आहे वाटतं ना, राईस आहे आणि हा रस्सा आहे आणि हा काय आहे? भाकर. एकच ठेव प्लेट, एकच ठेव.
बघूया आता एवढंच होतं का याच्यात. याच्यामध्ये मेन आपला काय आहे, कुठला मासा? <laughs> पापलेट मासा आहे. तर तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो का, तुम्ही किंमत बघू नका फक्त. आता मी येतानाच एवढा भारी वास येत होता ना मच्छीचा, कारण मच्छीचा जास्त करून वैस वास येतो, पण याचा एवढा भारी वास येतो ना का अशी खायची इच्छा होत होती एकदम. तर मग ओपन करूया सर्व. याच्यामध्ये वाटतं कोलबी आहे ना, काय कोलबी वगैरे आहे. याच्यामध्ये भाकर निघले. किती भाकरी आहेत? दोन आहेत का?
एकच.
एकच भाकर आहे. तरी सर्व थाली आम्हाला कितीची पडली? 600 रुपयाची थाली पडलेली आहे. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये हा राईस आता पूर्ण आपण ओपन करू, दाखवू तुम्हाला. आता हे सर्व पिशव्या वगैरे ओपन करू. तर गाईज बघू शकता, आपली थाली एकदम सजलेली आहे. हा एवढा कोलबीचा रस्सा राहिला आहे, म्हणजे कोलबीची क्वांटिटी जास्त असणार आहे. आणि आपण टेस्ट करून बघूया कोलबी. तर मला जास्त तुम्हाला सांगतो मी, मला जास्त करून मच्छी आवडत नाही, पण जर खरंच जर या थालीमध्ये टेस्ट असली ना तर मी खरी खरी तुम्हाला सांगणार आहे. कोलबीमध्ये थोडा आपण रस्साच पहिले ट्राय करू, कसा लागतोय तो. एक नंबर टेस्ट आहे गाईज कोलबीच्या रस्स्याला, आणि क्वांटिटी पण खूप आहे. म्हणजे थाली एक असली तरी दोन माणसं खाऊ शकतात आरामात. तर आपण आता पापलेट बघू, मेन रेसिपी यांची पापलेट भाकरीसोबत. बघा, पूर्ण भाव असणार आहे. कोलबीच्या रस्स्यात थोडं हे करू. एक नंबर टेस्ट आहे. पैसे बघून अजिबात ही थाली घेऊ नका, कारण पैसे तुम्ही जेवढे देताय ना तेवढं तुमचा हे म्हणजे चवीला आणि टेस्टला एक नंबर थाली आहे. पैसे बघून घेसाल तर अजिबात घेऊ नका. जर तुमच्या चवीसाठी घ्यायचे असेल तर मी सांगेन तुम्हाला काही, तुम्ही घेऊ शकता. आता मी जेवायला बसतोय. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.